नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता एक नवीनच ट्विस्ट आलेला आहे. इथे आता पार्थला दवाखान्यात ॲडमिट केलेलं असतं. तर अनिशाला काही कळत नाही की आता आपण कोणाला फोन करावं आणि ती घाईघाई मालिनीला फोन लावते आणि मग ते मालिनी काकू पार्थ जिजूंना खूप भाजला आहे आणि जो लायब्ररीमध्ये जो काही प्रकार घडला होता तो पूर्ण प्रकार ती मालिनीला फोनवरती सांगते. आता आणि ती सांगते की आता आम्ही पार्थ जिजूला दवाखान्यामध्ये शिफ्ट केलं आहे. मालिनी जेव्हा हे ऐकते तेव्हा मालिनीला अक्षरशः चक्कर येते, तिच्या हातातील फोन खा खाली पडतो. कसंबसं नंदिनी मालिनीला सांभाळते आणि ती विचारते काय झाले आई? तेव्हा मालिनी फोनकडे बोट करते. नंदिनी फोन हातात घेते, तिला कळतं अनिशाचा फोन आहे. मग ती परत अनिशाला फोन करून विचारते, तेव्हा अनिशाही तिला घडलेला प्रकार सांगतो. यावेळेस नंदिनीलासुद्धा खूप मोठा धक्का बसला असतो आणि आता मालिनी आणि नंदिनी दोघीही घाईघाईमध्ये हॉस्पिटलला जातात. हॉस्पिटलला गेल्यानंतर इथे पार्थ आता बेशुद्ध असतो. तर काव्या तिथे नसती, काव्या मंदिरात गेलेली असते. तर मालिनी म्हणते हे काय झालं आहे, बापरे मला ही पार्थची अवस्था देखवतच नाही आहे. तर नंदिनी कसंबसं तिला सावरते आणि म्हणते आई तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. आणि हळूहळू डॉक्टर तिथून येत जात असतात. तेव्हा काव्यात तो पार्थ फक्त काव्याचं नाव घेत असतो. तर डॉक्टर म्हणतात तुम्ही लवकरात लवकर ह्या व्यक्तीला इथे बोलून घ्या. तर लगेच आता अनिशा म्हणते मी काव्याला घेऊन येते, मला माहिती आहे काव्या कुठे आहे. अनिशा तिथे काव्याला घेऊन येते आणि काव्या तिथे आल्यानंतर पार्थला काव्या आवाज देते, पार्थ तुम्ही उठा ना, तुम्हाला असं झोपलेलं ब मला बघवत नाही आहे, तुम्ही माझ्या जीवाला असं घोर लावू नका, मी काय करू तुमच्यासाठी मला सांगा, पण तुम्ही असं झोपून राहू नका, प्लीज तुम्ही पार्थ उठा ना. आता तर असं काव्या म्हणत असताना पार्थचे अचानक हळूहळू बोटं हलतात आणि त्याच्या डोळ्याच्या पापण्यासुद्धा हलतात. तर हे बघून नंदिनी म्हण म्हणते हे बघ काव्या, तू फक्त त्यांना उठ म्हटले तरी पार्थ तुझ्या बोलण्याला रिस्पॉन्स देत आहे, त्यांचे बोटं हलत आहे, डोळेसुद्धा हलतात, ते पार्थ तुझ्यावरती किती प्रेम करताय हे तुला कळतंय का? तर काव्या म्हणते हो, मला ना पार्थचं प्रेम कळायला उशीर झाला, पण आता मी पार्थला अंतर देणार नाही. आणि त्यानंतर थोड्या वेळाने पार्थला शुद्ध येते. पार्थला शुद्ध आलेली बघून काव्या पार्थला गच्च अशी मिठी मारते. आता हे सर्व मालिनी बघत असते. मालिनी मनातल्या मनात विचार करते, ह्या दोघांना वेगळं करून मी काही चुकी करते का? मग जर माल काव्याच्या जर आयुष्यात दुसरं कुणी असतं तर तिने पार्थवरती एवढं प्रेम केलंच नसतं, तिला पार्थची एवढी काळजीसुद्धा वाटली नव्हती. मीच वे मीच वेगळा विचार करते. मी आता इथे काव्याला माफ करू करून करून ह्या दोघांच्या सुखी संसाराला आशीर्वाद द्यायला पाहिजे.